manoj jarange पाटलांनी अंतरवाली सराटी या ठिकाणी पुन्हा एकदा उपोषणाला सुरुवात केली. त्याचे पडसाद राज्यभरामध्ये सर्व ठिकाणी पाहावयास मिळत आहेत. आता सध्या आपण काटशेवरी फाटा हे रत्नापूर तालुक्यातील एक मोक्याचं ठिकाण आहे, या ठिकाणी आहोत. या ठिकाणी मराठा आंदोलक आणि सोबत असलेले सर्व जाती धर्माचे आंदोलक या ठिकाणी बसलेले आहेत. त्यांच्या प्रतिक्रिया आपण या ठिकाणी घेणार आहोत. मराठा आंदोलन सध्या अशा प्रकारे पेटत आहेत आणि याचे पडसाद राज्यभर आपल्या प्रमा याप्रमाणे असे येत आहेत. त्याची लाईव्ह माहिती आपण या ठिकाणी पाहत आहोत. आता सध्या आपल्यासोबत मराठा आंदोलक आहेत, त्यांचे आपण काय म्हणणे आहे ते आपण जाणून घेऊया.
सर्व मराठी बांधवांनी जे अ, manoj jarange patil यांना जे पाठिंबा देऊन आपण अ, उपोषण चालू केलेलं आहे. काल पहिला दिवस आमच्या टाकळी राजेरायचा होता. काल इथं शांततेत उपोषण झालं आणि सरकारने अंत पाहू नये, सरकारनं लवकरात लवकर मराठा बांधवाची हे करता उपोषण हे हे पाहून लवकरात लवकर आरक्षणाचा मुद्दा व- निकाली काढायला पाहिजे.
आमच्या रत्नापूर तालुक्यामध्ये कालपासून साखळी उपोषणाला सुरुवात झालेली आहे. मराठ्याची कैवारी manoj patil jarange यांना समर्थनासाठी आम्ही सर्व मराठी एकत्र आलेलो आहोत. एकत्र याच्यासाठी आलेलो आहे, फक्त एक आरक्षण आमचा मेन मुद्दा आहे. आरक्षण का आम्हाला पाहिजे? कारण आता आमची पिढी तर अशी गेलीच, पण भविष्यात आमची जी पुढची पिढी आहे, आमच्या लेकरं बाळं, सर्वांचे लेकरं बाळं, त्यांची पिढी आमच्यासारखी उद्ध्वस्त होऊ नये यासाठी आम्ही शासनाला एक आग्रहाची विनंती, कळकळीची विनंती करतो की तुम्ही आता आमच्या मराठ्याचा अंत पाहू नका. आतापर्यंत आम्ही खूप संयम पाळलेला आहे, आमच्या संयमाचा अंत बघू नका. नाविलाजानं आम्हाला उपोषणाचा उद्रेक किंवा पुढच्या मार्गाला जाऊ देऊ नका. ही आमच्या सर्व मराठा समाजाची कळकळीची विनंती आहे राज्यकर्त्याला. नाहीतर इथून पुढं ह्यो जो आमचा संयम जर सुटला मराठ्याचा, याचे परिणाम तुम्हाला वाईट भोगावे लागतील. आणि दोन हजार चोवीसला जे मराठ्याच्या विरोधात जातील ते कायमचे संपतील. एवढे.
आपल्या रत्नापूर तालुक्यातील सर्व मराठा बांधव कालपासून साखळी उपोषण करीत आहे. पहिलंही manoj jarange पाटलांनी सतरा दिवस उपोषण केलं आणि आताही त्यांनी उपोषण चालू केलेलं आहे. तरी या सरकारला कुठलीही दयामाया अजून यायना नाही. म्हणून आपण सर्व मराठा बांधवांना आपल्याला एक दांडा चांगला मिळाला आहे, तो दांडा म्हणजे आपले manoj jarange patil. आणि आता हीच वेळ आहे, आता अभी नाही तर कभी नाही, यापुढे कधीही आपल्याला आरक्षणाची संधी मिळणार नाही. तरी आपण सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने या ठिकाणी या साखळी उपोषणाला प्रतिसाद द्यावा अशी मी वडोद गावातर्फे व रत्नापूर तालुक्यातर्फे नम्र विनंती.
कालपासून रत्नापूर तालुक्याच्या वतीनं मराठा समाजाच्या नियोजनाखाली हा काटशेवरी फाट्या येथे उपोषण साखळी उपोषण चालू झालेलं आहे. तरी मी तालुक्यातील सर्व मराठा बांधवाला विनंती करतो की आपण जास्तीत जास्त संख्येनं उपस्थित राहून या मराठा साखळी उपोषणामध्ये आपलं नाव नोंदणी करावं. हे एक त्रिमूर्ती सरकारला एक चेतावणी आहे की आज फुलंब्री तालुक्यातील साबळे, मंगेश साबळे यांना जो सकाळी मुंबईमध्ये जाऊन जो हल्ला केला, ह्यो एक विचार आहे. याच्यानंतर काय परिणाम आपल्याला भोगावे लागतील याचं आपण लक्ष असू द्या. हे एक आपल्याला फक्त पहिला इशारा आहे. याच्यानंतर आता एक उद्रेक नवीन चालू होणार आहे, तरी आपण लवकरात लवकर हा निर्णय घ्या, नाहीतर अठ्ठावीस तारखेच्या नंतर आपल्याला मंत्रिमंडळात बस बसू देणार नाही, असं एक मराठा समाजाच्या वतीनं मी आपल्याला इशारा करतो. आणि आपण सर्व तालुक्याच्या वतीनं जास्तीत जास्त संख्येनं सहभागी व्हा, हीच एक आपल्याला विनंती.
आपल्या या महाराष्ट्र राज्यामध्ये जे मराठा आरक्षणासाठी जे वादळ घोंगावतंय, मराठ मराठा आरक्षणाचे जे आपले सध्या ज्यांनी जीव आपला या ठिकाणी टांगणीला लावून आपलं अम अमरण उपोषणासाठी या ठिकाणी जे बसलेत, असे असणारे सन्माननीय श्री manoj jarange patil यांचाही सर्वांनी या ठिकाणी टाळ्या वाजवून त्यांचाही या ठिकाणी सत्कार करावा. तसेच आपण या ठिकाणी आपला तसंच काल आम्ही आमच्या गावामध्ये सर्व पुढाऱ्यांना गावबंदी करून सनी एक मेसेज दिला आहे. आम्हाला कुणाही पुढाऱ्याविषयी किंवा राजकीय व्यक्तीविषयी तिरस्कार नाही, तरी पण आम्ही आमच्या वेदना, आमचं जे काय आमच्या मनातील वेदना आहे त्या पूर्ण सरकारपर्यंत पोहोचावा हा आमचा हेतू आहे. त्यामुळे.
अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी TheMaharashtraToday या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पाहत राहा TheMaharashtraToday, W W W dot the Maharashtra today dot com. The Maharashtra टुडेसाठी अशोक अदानी.